महिला वर्ल्ड कप 2025 स्पर्धेतील भारत आणि बांगलादेश यांच्यातील सामना पावसामुळे रद्द करण्यात आला. अखेरीस दोन्ही संघांना प्रत्येकी एक एक गुण देण्यात आला. या निकालामुळे दोन्ही संघांच्या गुणतक्त्यात बदल झाला असून गटफेरीचे सर्व सामने आता पूर्ण झाले आहेत. भारताने 7 पैकी 3 साखळी सामने जिंकले. बांगलादेश विरुद्धचा सामना पावसामुळे रद्द झाला. यामुळे भारताने 7 गुणांसह गुणतक्त्यात चौथे स्थान कायम राखत उपांत्य फेरीत प्रवेश केला. आता उपांत्य फेरीत बुधवार 29 ऑक्टोबर रोजी गुवाहाटीत इंग्लंड विरुद्ध दक्षिण आफ्रिका हा सामना होणार आहे. तर गुरुवार 30 ऑक्टोबर रोजी नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियममध्ये ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारत हा सामना रंगणार आहे. उपांत्य फेरीतील दोन्ही सामन्यांचे विजेते रविवार 2 नोव्हेंबर रोजी DY Patil स्टेडियममध्ये वर्ल्ड कपवर नाव कोरण्यासाठी आमने सामने येतील. तुल्यबळ संघांची लढत होणार असल्यामुळे बुधवार, गुरुवार आणि रविवारी क्रिकेट प्रेमींना चुरशीचे सामने बघण्याची संधी मिळणार आहे. भारतीय वेळेनुसार हे तिन्ही सामने दुपारी 3 वाजता सुरू होणार आहेत. ICCने उपांत्य फेरी आणि अंतिम फेरीसाठी राखीव दिवस निश्चित केले आहेत. जर पाऊस किंवा खराब हवामानामुळे सामना रद्द झाला तर स्पष्ट निकाल मिळावा यासाठी तो सामना दुसऱ्या दिवशी खेळवला जाईल.